उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी. संकट येऊ असो तुफान अपयशाचे, राजयोगी बनू मिळेल सामर्थ्य धाडसाचे. स्वप्न सजूनी घेऊ स्वच्छंद ही भरारी, हिम्मत ठेवूनी यशाची सर करू पायरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी. उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी. संकट येऊ असो तुफान अपयशाचे, राजयोगी बनू मिळेल सामर्थ्य धाडसाचे. स्वप्न सजूनी घेऊ स्वच्छंद ही भरारी, हिम्मत ठेवूनी यशाची सर करू पायरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच.
जिल्हा परिषद शाळा गणी बोलत आहे. आम्ही सीखे अंतर्गत ट्रेनिंग घेतलेलं आहे. या सत्रामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ट्रेनिंग घेतलं. त्यामध्ये मी गणिताचं ट्रेनिंग घेतलं. यामध्ये आम्हाला प्रामुख्यानं अपूर्णांक जे लहान मुलांना विद्यार्थ्यांना कठीण भाग वाटतो त्याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. त्यामध्ये प्रत्यक्षात अपूर्णांक काय आहे ते कागदाची घडी घालून, म्हणजे जे कठीण भाग वाटतो आपल्याला, अंश छेद यामध्ये आपण गुरफटून जातो आणि नवीन संबोध वाटतात, थोडं कठीण वाटतं, पण हे संबोध सोप्या पद्धतीनं कागदाची घडी घालून त्याला विस्तृतपणे चर्चा करून सोप्या पद्धतीनं कसं शिकवता येईल आणि विद्यार्थ्याच्या मनावर ते कायम प्रतिबिंब किंवा ते चित्र किंवा दृश्य रूपानं कायम चिरस्मरणात राहील या दृष्टीने आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवल्या गेलं. आणि ते ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर मी प्रत्यक्ष तेच प्रयोग, तेच दृश्य रूपात, कागद रूपात आणि वस्तूच्या रूपानं जेव्हा मी हे अपूर्णांक शिकवले तर मुलांना चटकन लक्षात आलं. म्हणजे जी गोष्ट आम्हाला फळ्यावर लिहून समजून सांगायला जेवढा वेळ जात होता त्यापेक्षा अर्ध्या वेळात ती लवकर समजून गेली. आणि अंश अंश काय आहे, छेद काय आहे आणि या छेदाचं अंश आणि छेदाशी काय परस्पर संबंध असतात हे लवकर समजलं. म्हणजे एक प्रकारे त्यांना लक्षात आलं की जे अपूर्णांक आहे हे एकदम सोपे आहे. फक्त जेव्हा गणितात आपण शिकवतो की जेव्हा अर्धा होतो, पाऊण होतो, पाव भाग होतो, यामध्ये मुलांना थोडंसं कठीण वाटायचं. पण जेव्हा त्या पद्धतीनं शिकून बघितलं, वस्तूच्या रूपानं कागदाच्या घडी सोपं वाटलं. आणि या ट्रेनिंगमधून आमच्या लक्षात आलं की जे भाग कठीण वाटतात मुलांना ते सोप्या पद्धतीनं, नवीन पद्धतीनं शिकून अधिक अधिक मुलं लवकर प्रगत होतील, हे मी यावरून सांगू शकतो.
नमस्कार, माझे नाव किशोर बळवंतराव मुंडे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा दहीफळ येथे कार्यरत आहे. आम्ही गेल्या जुलै महिन्यात दोन हजार चोवीस पंचवीसच्या सत्रातल्या जुलै महिन्यात मी शिको अंतर्गत मराठी भाषे विषयाचं प्रशिक्षण घेतलं होतं. त्या प्रशिक्षणामध्ये भाषेमध्ये गोष्ट तयार करणे, कथा लिहिणे, मुलांना सांगणे, त्याप्रमाणे ते करून घ्यायचे होते. आम्ही जे प्रशिक्षण घेतलं ते अतिशय खूप छान होतं. प्रशिक्षणामध्ये अनेक अशा गोष्टी वेगवेगळ्या शिकायला मिळाल्या. त्याच गोष्टी आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना देऊन वर्गात त्याचा उपयोग केला. जसे विद्यार्थ्यांना गोष्ट तयार तयार करता येत होती, परंतु काय होते की त्याच्यातली स्थळ, काळ, वेळ अशा ज्या गोष्टी होत्या त्या मुलांना त्या कळत नव्हत्या. त्या कळाल्याच्या नंतर स्थळ काय, वेळ किती म किती महत्त्वाचं असते, मलपृष्ठ, मुखपृष्ठ हे सुद्धा किती महत्त्वाचे असते. मग मुखपृष्ठावर त्या गोष्टीचा एक सारांश असते, तो सारांशसुद्धा त्या मुलांना चांगल्या प्रकारे लक्षात आला आणि त्याप्रमाणे ते विद्यार्थी भरपूर पुस्तकं त्यांनी तयार केली.
पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. उंच भरारी घेऊया उंच भरारी.